आणि आपले जेवढे खासदार निवडून आले त्या सगळ्या खासदारांनी सांगितलं की खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रीपद देण्यात यावं. परंतु माझ्या ह्या नेत्यानं छाती ठोकून सांगितलं, सर्वसामान्य घरातला एक कुठलाही खासदार त्याला केंद्रात मंत्रीपद दिलं जाईल आणि खासदार प्रतापराव जाधव साहेबांना केंद्रात मंत्रीपद दिलं. दुसरी गोष्ट सांगतो, आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला सांगितलं की साहेब तुम्ही युवासेना प्रमुख पदाची जबाबदारी घ्या, आम्ही संपूर्ण युवक तुमच्या पाठीशी उभा राहू. साहेबांनी सांगितलं सर्वसामान्य घरातला शेतकरी पुत्राला युवासेनेची जबाबदारी जाईल आणि माझ्यासारखे आज शेकडो तरुण युवासेनेच्या राज्याच्या बॉडीमध्ये काम करत आहेत. साहेब आज तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आलात. धाराशिव जिल्हा हा देशाच्या राज्याच्याच नव्हे तर देशाच्या आकांक्षी जिल्ह्याच्या दुष्काळी जिल्ह्याच्या यादीत आहे. परंतु या 2 वर्षामध्ये जेवढा या जिल्ह्याला निधी आला तेवढा आतापर्यंत कधीच आला नाही. आणि साहेब समोर जेवढी गर्दी आहे तेवढीच बाजूला आणि तेवढीच गर्दी पाठीमाग आहे. माझ्यासारखा प्रत्येक तरुण स्वतःची स्वप्न साहेब तुमच्यामध्ये बघतोय, एवढंच सांगतो आणि तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि साहेब तुम्ही संबोधित करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. एवढ्या उन्हामध्ये कित्येक तास आपण सगळे लोक इथे बसला. मी पाहतोय सुरुवातीपासून एकही जण जो आहे तो इथून हलला नाही, एकही बहीण जी आहे ती उठली नाही, एकही भाऊ जो उठला नाही. याच्यावरून आता मला पूर्ण विश्वास झालाय राणा दादा की लोकांनी आता ठरवलंय. काय ठरवलंय? करेक्ट कार्यक्रमाचा. आज या धाराशिव कळंब या मतदारसंघाचे उमेदवार अजित पिंगळेजी यांच्या प्रचारार्थ आपण सगळे लोक उपस्थित झालो. आज व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर राणा जगजित सिंगजी पाटील, आपले शिवाजी आप्पा कापसे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सूरजजी साळुंके, सुशीलजी शेळके, सरलाताई खोसे, अनिलजी कोचरे, अविनाश खापे, नितीनजी काळे, सुधीरजी पाटील, अजितजी घुले, NCPचे जिल्हा सचिव लक्ष्मणजी हुलजुते, तालुका अध्यक्ष शिवसेना अनंत वाघमारेजी, दत्ता तनपुरेजी, शिवाजी लकडेजी, प्रशांत लोमटेजी, बालाजी गायकवाड, प्रवीण यादव, अमर मडके, मीनाज शेख, खंदारेजी, मतीन पाटील, पटेल, त्याचबरोबर मोतीराम मुळेजी, व्यंकट लाळेजी, सरोजनी राऊत, भारती गायकवाड, अजित लाकडे, याच्यामध्ये लिहिलेले सर्व नावं घेतली आहेत. आता ज्यांनीही मला यादी दिली, कुठलं नाव राहिलं असेल तर त्याला आपण पकडायचं. आणि नितीनजी लांडगे आमचा युवा सेनेचा आज कार्यकर्ता जो ठाण्यामध्ये काम करतो. आज या धाराशिवमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम मला वाटतं या धाराशिवमध्ये ज्यांनी शिवसेना रुजवली, वाढवली असे नरसिंग जाधवजी यांची आठवण जी आहे ती केल्याशिवाय राहत नाही. आणि नरसिंगजी जाधव हे ठाण्यामध्ये जसं धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिवसेना वाढवली, रुजवली, त्याचप्रमाणे या धाराशिवमध्ये देखील आणि त्यांचं जे नातं जे होतं दोघांचं, तेही नातं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज या कळंब तालुक्यामध्ये आपली ही सभा होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एका शिवसैनिकाला जे आहे, काय बालशिवसैनिकाला आज उमेदवारी दिली. त्यांनी त्यांचा प्रवास जो आहे हा पूर्ण सांगितला आणि तुम्हाला देखील माहिती आहे. आज या मतदारसंघामध्ये एक चांगला उमेदवार अजितजी पिंगळे यांच्या माध्यमाने आपण दिलेला आहे. त्यांचं काम जे आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला असा हा उमेदवार आहे आणि गेले 2.25 वर्ष आपण पाहताय की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार, महायुती सरकार कशा प्रकारे काम करतंय आणि त्यांच्या जोडीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा हे दोघंही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. 2.25 वर्षांमध्ये या महाराष्ट्रामध्ये अनेक निर्णय आपण घेतले. शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, लाडक्या बहिणींसाठी असेल, लाडक्या लेकींसाठी असेल, युवकांसाठी असेल, सगळ्यांसाठी निर्णय जे आहेत ते आपण घेतले. अगोदरच्या 2.5 वर्षाचं सरकार आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या 2.5 वर्षांमध्ये कोरोनाच्या नावाखाली सगळं काही बंद करून ठेवायचं काम केलं होतं.
या 2.5 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना कुठला दिलासा दिला नाही किंवा युवकांना दिला नाही किंवा महिलांना दिला नाही. पण या 2.25 वर्षांमध्ये आपण जर पाहिलं की रेकॉर्ड तोड निर्णय जे आहे ते आपल्या सरकारने घेतले. अनेक निर्णय जे आहेत ते आपल्या माता भगिनींसाठी घेतले. इथे देखील लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यांच्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. आहेत ना लाडक्या बहिणी? किती आहेत इकडे लाडक्या बहिणी? जर हात वर करा, कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले सांगा मला जरा. सगळ्यांच्याच आले. अशीच परिस्थिती जी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, विधानसभेमध्ये गेल्यानंतर तिथे हजारो मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. आणि ज्या बहिणींबद्दलचा विचार पहिल्यांदा कुठल्या सरकारने केला असेल तर तो आपल्या महायुतीच्या सरकारने केला, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला. त्याचबरोबर शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे केंद्राकडून मोदीजींकडून 6,000 रुपये मिळत होते त्याच्यामध्ये अजून 6,000 रुपये देण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आणि आपलं सरकार आता पुन्हा आपल्या आशीर्वादाने आल्यानंतर ते 12,000चे 15,000 रुपये आपण करणार आहोत, 15,000. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कृषी पंप 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपावरती एकही रुपये जो आहे हा बिल भरावा लागणार नाही, ही देखील पहिल्यांदा योजना आपण आणली पहिल्यांदा. त्याचबरोबर आपलं सरकार आल्यानंतर आपण 10 वचनं दिली आहेत, त्यातलं एक वचन आहे की शेतकऱ्यांना जे आहे पूर्णपणे कर्ज माफी जी आहे ही महायुतीची सरकार करणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे वचन महायुतीचं सरकार देतं, माननीय मुख्यमंत्री महोदय देतात, पूर्णपणे ते वचनाचं पालन जे आहे हे करण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतात. लाडक्या बहिणींच्या बाबतीत पण असं झालं की लाडक्या बहिणींची योजना आल्यानंतर सगळे सांगितलं ही फसवी योजना आहे, पैसे मिळणार नाही. 2 महिन्यांमध्ये जे आहे लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे आले 3,000 रुपये. नंतर म्हणाले की तिसऱ्या महिन्याचे येणार नाही, तिसऱ्या महिन्याचे आले. नंतर म्हणाले चौथ्या महिन्याचे येणार नाही, तर चौथ्या आणि पाचव्या महिन्याचे एकत्र पैसे जे आहे ते अकाउंटमध्ये आले. हे आपलं सरकार आहे, जे म्हणतो ते करून दाखवण्याची हिंमत जी आहे ती आपल्या सरकारमध्ये आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये आपण जो आमदार निवडून दिला, जो खासदार निवडून दिला, कशा प्रकारचे त्यांची कामं आहेत मला वाटतं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी चांगल्या प्रकारे सांगितलं. कशामध्ये त्यांना जास्त इंटरेस्ट आहे ते देखील इंटरेस्टमध्ये इंटरेस्ट आहे.
कशामध्ये जास्त इंटरेस्ट आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आपल्याला सगळ्यांना मला एवढंच सांगायचंय की 2.25 वर्ष अगोदर जो निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतला तो का घेतला? तो निर्णय जो आहे, आपण इकडे येऊन सांगतात की आम्हाला कोण शिवसैनिक भेटला नाही. अरे आपल्यापासून सगळे शिवसैनिक कार्यकर्ते जे आहे गेल्या 2.25 वर्षामध्ये जे आहे ते दूर व्हायला लागले, आपल्याला सोडून जावे लागले. 50 आमदार आपल्याला सोडून गेले, 13 खासदार सोडून गेले, आपल्यासारखे लाखो शिवसैनिक जे आहेत ते तुम्हाला सोडून गेले आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांवरती विश्वास ठेवून जे आहे ते शिवसेनेमध्ये आले. कारण की बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले, हिंदुत्वाच्या विचारांपासून तुम्ही दूर गेले आणि कोणाबरोबर जाऊन बसले? बाळासाहेबांनी ज्यांचा नेहमी विरोध केला, नेहमी द्वेष केला, त्या काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन बसले. जे बाळासाहेब म्हणत होते की माझ्या पक्षाचं जर काँग्रेसीकरण होत असेल तर मी माझा पक्ष बंद करून टाकेन, तुम्ही तो पक्ष जो आहे तो त्यांच्या दावणीला जाऊन बांधण्याचं पाप जे आहे गेल्या 2.5 वर्षांमध्ये केलं. आणि कशासाठी? फक्त सत्ता आणि खुर्ची, फक्त सत्ता आणि खुर्ची. पण सत्ता आणि खुर्ची आल्यानंतर लोकांसाठी काय केलं तुम्ही? तुमची जी उडी आहे ही फक्त माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी याच्यापुरतच मर्यादित जे राहिले, फक्त कुटुंबापुरतं मर्यादित राहिले. कुटुंबातील लोकांना मंत्री कसं कराल याच्यापुरतं जे मर्यादित राहिले. स्वतः मुख्यमंत्री झाले, मुलाला कॅबिनेट मंत्री केलं, पण एका साईडला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांचा मुलगा 3-3 वेळा खासदार असताना देखील एका सामान्य शिवसैनिकाला मंत्री केलं. हा फरक आहे, हा फरक माननीय मुख्यमंत्री महोदयांमध्ये आहे. आज सगळ्या कार्यकर्त्यांना पुढे घेऊन जाण्याचं काम करतायत, ते सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम करतायत. म्हणून आज 2.25 वर्षांमध्ये जे काम मुख्यमंत्री महोदयांना जमलं ते 2.5 वर्षांमध्ये हे करू शकले नाही. प्रत्येक घटकापर्यंत आपण पोहोचलो, प्रत्येक लोकांपर्यंत आपण पोहोचलो. एवढ्या योजना ज्या आहेत आपण या महाराष्ट्रामध्ये घेऊन आलो, त्याचा परिणाम जो आहे तो आज महाराष्ट्रभर फिरत असताना मला दिसतोय. सगळीकडे एक चांगलं वातावरण आहे, महायुतीचं वातावरण आहे. सगळे लोक भेटल्यानंतर शेतकरी जे आहे ते अगोदर जेव्हा दौऱ्यावरती गेल्यानंतर अंगावरती यायचे, की आम्हाला पीक विमा नाही मिळाला, आम्हाला अमुक नाही मिळालं, आम्हाला तमुक नाही मिळालं. पण काल मी नेवास्यामध्ये होतो तर तिकडचे शेतकरी खालून ओरडून ओरडून सांगत होते की आमच्या तालुक्याला जे आहे पीक विम्याचे 90 कोटी रुपये आले, आम्हाला 6,000 रुपये जे आहे ते राज्य सरकारकडून आले आणि आम्हाला पीक विमा फक्त 1 रुपया भरावा लागतो. जे 2,000 रुपये लागत होते त्यातले 1,999 रुपये जे आहे हे सरकार भरतं आणि आम्हाला फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा मिळतो. हे खरंच सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं आणि कष्टकऱ्यांचं सरकार आम्ही असंच म्हणत नाही, खरंच हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. कारण की सर्वसामान्यांमधून आलेले मुख्यमंत्री आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेलं हे नेतृत्व आहे. रिक्षा चालून परिवाराचा गाडा ओढणारे रिक्षा चालक हे सामान्य शिवसैनिक ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. म्हणून आपल्यामधल्या आपल्या घरामधले दुःख संवेदना, गरिबाच्या काय संवेदना आहेत ते त्यांना कळतात. म्हणून गरीबाला कशी सवलत देता येईल, त्यांच्यापर्यंत सरकार कसं पोहोचेल याच्यासाठी ते काम करत असतात. आणि त्याचा प्रत्यय आज महाराष्ट्रामध्ये फिरत असताना राणासाहेब एक समाधान वाटतं. जी मेहनत मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय करतात, 18-18 20-20 तास काम करतात. 18 तास कधी ऐकलं होतं का? 18 तास 20 तास कोण मुख्यमंत्री काम करतं? आज या महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिलं 20-20 तास काम करणारा मुख्यमंत्री. आज वर्षाची दारं जी आहे सगळ्यांसाठी खुली आहेत. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक जे आहेत या वर्षावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला येतात, एका विश्वासाने येतात की इथे आल्यानंतर मुख्यमंत्री महोदय जे आहेत ते आम्हाला भेटतील. पिंगळे साहेब, तुम्हाला तिकीट कसं मिळालं? तुम्हाला पण आश्चर्य आहे ना, अगोदरचे तिकीट कसे मिळायचे? आज एक चांगला कार्यकर्ता कापसे साहेब पण इकडे बसलेले आहेत, त्यांचं काम देखील खूप मोठं आहे, त्यांचा पण मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. कापसे साहेबांचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की जेव्हा पक्षाचा आदेश आला, तिकीट जे एकाला मिळालं त्याच्यानंतर ते देखील कामाला जे आहेत ते तिथे लागलेले आहेत. आज जिल्हा प्रमुख पण सगळे भरपूर लोक इच्छुक होते, पण आज सगळे लोक जे आहेत हे पिंगळे साहेबांचं काम करायला एकत्रित एका व्यासपीठावरती उपस्थित आहेत. का? कारण की आपल्याला जे आहे महायुतीचं सरकार जे आहे हे निवडून आणायचे, जे सर्वसामान्यांचा विचार करतं. नाहीतर अगोदर 2.5 वर्ष फक्त थंड पाणी प्या, कोमट पाणी प्या आणि काय मगाशी काय म्हणाले होते, काय दिलं 2.5 वर्षात?
फेसबुक लाईव्ह, थंड पाणी कोमट पाणी, थंड पाणी कोमट पाणी. अरे अजून काय? अरे काय परिस्थिती! जेव्हा पूर्ण ताकद होती तेव्हा सर्वसामान्यांसाठी काही करू शकले नाही, घरामध्ये लपून बसले, घाबरून बसले आणि सामान्य शिवसैनिकाला जे आहे वाऱ्यावरती सोडून दिलं. असं नेतृत्व अगोदरचं होतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कोविडच्या काळामध्ये पीपीई किट घालून हॉस्पिटलमध्ये जायचा, आपला कार्यकर्ता जर आजारी होता कोविडमध्ये तर त्याला भेटण्यासाठी, त्याला विश्वास, त्याला दिलासा देण्यासाठी उभे राहायचे. कोणाला रेमडेसिवीर पाहिजे, कोणाला ऑक्सिजन पाहिजे, हे असं आपलं नेतृत्व आहे. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घटकाला त्यांचा अभिमान आहे की असं एक नेतृत्व जे आहे महाराष्ट्राला मिळालं, ते सर्वसामान्यांसाठी जो आहे हा विचार करतो. तर आपल्याला जे 2.5 वर्षामध्ये आपण काम केलं ते काम जे आहे ते आपल्याला पुढच्या 5 वर्षांमध्ये त्याच्यापेक्षा जास्त ताकदीने करायचं आहे. म्हणून महायुतीचं सरकार जे आहे पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायचं आहे. आज इकडे अनेक प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, मी आता पाहिले रस्त्याचे प्रश्न असतील, MIDC असेल, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक असेल आणि आई येडेश्वरी देवस्थानाचा विकास असेल. मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द इथून देतो, आश्वासन मी बोलत नाही, आश्वासन खूप लोक देतात. तुम्ही जे आहे हे या मतदारसंघामधून आपला हक्काचा आमदार जो आहे तो विधानसभेमध्ये पाठवा, अजितजी पिंगळे यांच्या रूपाने. आणि आता तुमची जबाबदारी अजून वाढली आहे. कळंब तालुक्यातील आपला हा सुपुत्र आहे, भूमिपुत्र आहे, तर त्याच्या मागे कळंब तालुक्याने जे आहे पूर्ण ताकदीने उभं राहायला पाहिजे. उभं राहणार की नाही? सगळ्यांनी पूर्ण ताकदीने जे आहे या कळंब तालुक्याने उभं राहिलं पाहिजे आणि अजित पिंगळे यांना मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आणा. पुन्हा अजित पिंगळे जेव्हा आमदार होतील, जसं बाकी मतदारसंघामध्ये आज जर आपण गेला महायुतीच्या, राणासाहेब आपल्याला माहिती आहे की प्रत्येक आमदाराला हजारो कोटी रुपये निधी देण्याचं काम जे आहे ते आपल्या सरकारने केलं, महायुतीच्या सरकारने केलं. कुठेही बाजूचा आता उमरगा जिकडे मी जाणार आहे तिकडे जर आपण गेलात आणि विचारलं की किती निधी आला तर ते काय 100 200 काय बोलत नाही, असं डायरेक्ट हजाराच्या वरच बाता असतात. एवढा निधी जो आहे हा आपल्या सरकारकडून आला. अगोदर पण एवढा निधी होता, पण एवढा निधी अगोदर कुठे जात होता?
पण आता सर्वसामान्यांपर्यंत हा निधी जातो, प्रत्येकापर्यंत हा निधी जातो. आणि आता लाडक्या बहिणींना देखील 1500 रुपये आतापर्यंत मिळत होते, हे महायुतीचं सरकार आल्यानंतर 2100 रुपये जे आहे ते आपल्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. तर मला त्यांना देखील सांगायचंय, आपण सगळ्यांनी सावत्र भावांपासून सावध राहा. तुम्हाला आश्वासन देण्यासाठी येणार आहेत जे तुमची योजना बंद करायला कोर्टात गेले आणि आता जे आहे सांगतायत की आम्ही 3000 रुपये देऊ, त्यांनी असेच आश्वासन जे आहे ती बाकी राज्यांमध्ये दिले आणि सत्तेमध्ये आले. सत्तेमध्ये आल्यानंतर म्हणाले अरे प्रिंटिंग मिस्टेक झाली. सत्तेमध्ये आल्यानंतर बोलले केंद्राने पैसे नाही दिले. अरे तुम्ही केंद्राला विचारून आश्वासन दिलं होतं. तर अशा लोकांपासून आपण सावध राहा. हे खोटे बोलणारे लोक आहेत, यांच्यापासून लांब राहा. आणि आपल्या या कळंब आणि धाराशिव विधानसभेचा जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला आपला हक्काचा उमेदवार जो आहे आमदार करावं लागेल. हे सांगण्यासाठी जे आहे मी आपल्याकडे आलोय आणि असा विश्वास व्यक्त करतो की 20 तारखेला मोठं मतदान होईल आणि 23 तारखेला अजित पिंगळेजी हे शिवसेनेचे आमदार म्हणून निवडून येतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी 2 मिनिट सगळ्यांनी बसायचंय, महत्वाचा कार्यक्रम बाकी आहे. लहुजी प्रतिष्ठानचे कळंब तालुका संस्थापक अध्यक्ष कुंदनदादा कदम यांचा शेकडो कार्यकर्त्यांसहित माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या हस्ते इथं प्रवेश होतोय. ही सर्व अजितदादा पिंगळे यांची टीम आहे. कार्यक्रमानंतर आभार होतील आणि त्याच्यानंतर कार्यक्रम संपल. अगदी स्टेजवरची थोडी.
या ठिकाणी आलेल्या सर्व माझ्या शिवसैनिक बंधू भगिनींना एक महत्त्वाची सूचना मी या ठिकाणी सांगतो. सर्वांनी मोबाईल काढा आणि तुमचं एक मी विधानसभेचा नंबर आहे तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी नोट करून घ्या. तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांचं जे काही काम असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. सगळ्यांनी मोबाईल काढा आणि नंबर सांगतो मी, नोट करून घ्या. 98 67 79 40 83. अजून एकदा सांगतो मी, 98 67 79 40 83. परत एकदा सांगू का? 98.